नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Swami Samarth Krushi Udyog आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज जो आपण व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ आहे जर एवढ्या पावसाळी वातावरणामध्ये आणि शेणखताची चांगली क्वालिटी सध्याच्या कंडिशनला मिळत नाही, कारण आता सगळ्याच भागात पाऊस पडत असल्यामुळं जिथं पण शेणखत उपलब्ध आहे ते सगळं शेणखत ओलं आहे आणि अशा कंडिशनमध्ये ते ओलं शेणखत शेतामध्ये घालणं हे परवडणारं नाही किंवा ते त्याची उपयोगिता किंवा त्याची एफिशियन्सी आपल्याला ज्या पटीत पाहिजे त्या पटीत मिळणार नाही. मग अशा कंडिशनमध्ये शेणखताशिवाय जर आपली द्राक्षबाग छाटणीची वेळ आली तर ते आपण कशी छाटायला पाहिजे आणि शेणखत, बेसल खताचा डोस आणि इथ्रेल या तिन्हीवरच आज आपण कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे ऑक्टोबर छाटणीपूर्वी, याच संदर्भातला मित्रांनो हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी VishalPatil आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Swami Samarth Krushi Udyog आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण हे जे व्हिडिओ करतो हे Swami Samarth Krushi Udyog आणि स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. मित्रांनो पाठीमागं जो आपण व्हिडिओ केला होता या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष पिकाला शेणखत किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट सांगितली होती. पण हे सांगत असताना आपण हेही सांगितलं होतं की शेणखत जर तुम्ही देणार असाल तर हे शेणखत नेहमी कुजलेल्या अवस्थेत असणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण आत्ता सध्या मार्केटमध्ये जे उपलब्ध असलेलं शेणखत आहे हे पावसामुळं पूर्णपणे भिजलेलं आहे, ते कुजलेलं कमी आहे पण भिजलेलं जास्त आहे आणि असं भिजलेलं वजन वाढलेलं शेणखत या कंडिशनमध्ये आत्ता आपल्या द्राक्षबागेत घालणं हे माझ्या भागात म्हणजे जिथं सतत पाऊस पडत आहे, सांगली असेल, नाशिक असेल, अशा कंडिशनमध्ये योग्य होत नाही किंवा ते घालणं तेवढं सोपं राहत नाही. मग अशा वेळी आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजेत आणि मग आपण आपल्या ऑक्टोबर छाटणी घेण्यासाठी तयार व्हायला पाहिजे, याच संदर्भातला मित्रांनो हा आजचा आपला व्हिडिओ आहे. तर सगळ्यात पहिलं मित्रांनो, जर तुमच्याकडे आता शेणखत घालायला येणार नाही अशी परिस्थिती आहे तर सगळ्यात पहिलं काय काम करायला पाहिजे, तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुमच्या द्राक्ष बागेचे जे बोध आहेत, ज्याला आपण बेड म्हणतो, हे बेड जे सततच्या पावसानं आणि त्यानंतर आता जे आपल्याकडं मागच्या 4-5 दिवसामध्ये जे धुके पडत आहेत या धुक्याच्यामुळं हे बेड एकदम कडक झालेले आहेत आणि कडक झालेल्या बेडमुळं आपल्याला आपण ज्या पुढं काय ॲक्टिव्हिटीज करणार आहेत त्याला तेवढं चांगला प्रतिसाद मिळणार नाही. म्हणून सगळ्यात पहिलं आपण आपल्या बागेला 3 ते 4 तासाचं पाणी द्यायला पाहिजे आणि या पाण्यामधनं सगळ्यात पहिलं होल्डर द्यायला पाहिजे. आता हे जे होल्डर आहे हे होल्डरचा कॅन मी माझ्या बागेला दिलेला आहे आणि ही जी पाठीमागं दिसते तुम्हाला, आता ह्या बागेची मी छाटणीचं प्लॅनिंग करतोय 29 किंवा 1 तारखेला. आणि त्या दृष्टीनं मी सगळ्यात पहिलं काम कोणतं केलं तर मी माझ्या बागेला होल्डर दिलं. आणि हे होल्डर देण्यामुळं काय होणार आहे तर माझा जो बेड आहे तो माझा बेड हा भुसभुशीत होणार आहे, तिथली माती मऊ होणार आहे. आणि मी मागं सांगितलं होतं की तुम्ही आत्ता शेणखत घालायची कंडिशन नसली तरीसुद्धा तुम्ही हलका बेड उजरून घ्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून बेडच्या दोन्ही बाजूला हलकी माती ओढायला पाहिजे. आणि जरी आपण शेणखत सेटिंग नंतर घालणार असाल तरीसुद्धा त्यासाठीची जी पार्श्वभूमी तयार करायची आहे ती तुम्हाला आत्ताच तयार करायची आहे. आणि मग तुम्ही सगळ्यात पहिलं होल्डर दिल्यानंतर काय होईल तर तुमचा बेड भुसभुशीत होईल, तुमची माती मऊ होईल आणि पर्यायानं तुम्हाला जे माती ओढण्यासाठी जास्त कष्ट लागेल किंवा जे आपल्याकडे कामगार आत्ता सध्या या कामासाठी मिळत नाहीत. आता दुसरी एक गोष्ट आहे मित्रांनो, द्राक्ष शेतीत गोष्टी सांगणं खूप सोपं आहे, गोष्टी करणं खूप अवघड आहे. म्हणजे मलाही मी एक शेतकरी म्हणून मला ही गोष्ट माहीत आहे की द्राक्ष छाटणीच्या अगोदर मशागत करायला पाहिजे, जमीन सगळी एकसारखी करायला पाहिजे, पाणी जिथं कुठं साठणार आहे ते पाणी साचणं बंद करायला पाहिजे, पाण्याचं प्रॉपर ड्रेनेज असायला पाहिजे, पूर्ण मशागत करून ज्या पहिल्या ट्रॅक्टरच्या चाकोऱ्या पडलेल्या आहेत त्या चाकोऱ्या मुजवायला पाहिजे, त्या चाकोऱ्यात पाणी थांबून द्यायला नाही पाहिजे. हे सगळं जरी खरं असलं मित्रांनो, त्याच्याशिवाय जमिनीवर ब्लँकेट स्प्रे घ्यायला पाहिजे, पानांच्या वर जे अगोदरच रोगाचे जे बीजाणू आहेत ह्यांचा नायनाट होण्यासाठी बोर्डोच्या फवारण्या घ्यायला पाहिजेत, एखाद्या जैविक बुरशीनाशकाची जशी फंगोची आपण फवारणी घ्या म्हणतो त्या पद्धतीची फंगोची फवारणी घ्यायला पाहिजे. हे सगळं जरी खरं असेल, हे सांगणं खूप सोपं आहे, पण हे शेतामध्ये प्रॅक्टिकल करताना सध्या खूप अडचणी येत आहेत. म्हणजे आता माझंच जर उदाहरण घ्यायचं झालं तर मला माझ्या शेतामध्ये मागच्या छाटणीमध्ये ट्रॅक्टरनं मारलेल्या फवारणीनंतर काही ठिकाणी चऱ्या पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी साचत आहे, ते मला मोडायचं आहे, त्याच्यामध्ये परत मला मशागत करायची आहे. पण आमच्याकडं प्रत्येक दिवशी पाऊस पडतोय आणि पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावर पडतोय की परत नव्यानं पाणी साचतंय. मग आता कधी कधी भीती या गोष्टीची वाटते की समजा मी ते त्याची मशागत केली, त्या चऱ्या मोडल्या आणि परत मोठा पाऊस आला तर ते पहिली चरी होती त्याच्या दुप्पट चरी पडू शकते. म्हणून शेती करत असताना ज्या गोष्टी प्रॅक्टिकल आपल्याला करणं शक्य आहे ह्या गोष्टी सांगणं, म्हणजे मी एक शेतकरी म्हणून ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगतो हे मी करताना काय त्रास होतोय किंवा काय अडचण येते हे मला माहीत आहे, म्हणून मी यातनं कमीत कमी मार्ग काढून काय आपल्याला करता येईल याच विषयानं आपले व्हिडिओ तयार करतोय मित्रांनो. तर आता सध्या सगळ्यात पहिल्यांदा होल्डर सोडायचं. होल्डर सोडल्यानंतर तुमचा बेड भुसभुशीत होईल. बेड भुसभुशीत झाल्यानंतर त्याची हलकी माती ओढून घ्यायची. हलकी माती ओढून घेतल्यानंतर सुद्धा जो काही बेसल खताचा आपण डोस देणार आहे, हा बेसल खताचा डोस मी नेहमी म्हणतो तसा मातीआड होणं गरजेचं आहे. मग बेड ज्यावेळी आपण उकरून घेणार आहे त्यानंतर सुद्धा एक हलकी गद घेणं, हलकं डबरं घेणं हे गरजेचं आहे. आणि हे हलकं डबरं घेतल्यानंतर आपण त्याच्यात पहिलं 25 दिवस अगोदर, साधारणपणे 20 ते 25 दिवस अगोदर आपल्याला बेसल खताचा डोस द्यायचा आहे. आणि हा बेसल खताचा डोस देत असताना जसं आत्ता आपण बोलतोय की शेणखत आत्ता घालणं सोपं नाही किंवा शक्य नाही, तर या कंडिशनमध्ये तुम्हाला कार्बन हे जे मी आता तुम्हाला चित्रात दाखवतोय हे एक चांगल्या पद्धतीचं ऑर्गॅनिक कार्बनचा सोर्स याच्यामध्ये साधारण 22 ते 27% येतो. हे खत प्रति एकर 200 किलो आणि याच्यामध्ये जसं आपण मागं सांगितलं होतं single super phosphate 200 kilo, 14-35-14 50 kilo, SOP 50 kilo, magnesium sulphate 25 kilo या पद्धतीचा एक हलकासा डोस आपण आता ते जे डबरं घेणार आहे याच्यामध्ये टाकून हा खताचा डोस मातीआड करणं हे आपलं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं काम असेल. आणि याच्यानंतर आपण पुढच्या 2 ते 4 दिवसानंतर आपण खतं एकदा दिली, खतं दिल्याच्या नंतर आपण एक परत मोठं पाणी द्यायचं आहे, जेणेकरून दिलेली खतं ही विरघळायला चालू झाली पाहिजेत. आणि हे मोठं पाणी दिल्यानंतर मात्र आपण आपल्या बागेला पाणी द्यायचं नाही आणि मग वापसा येण्याची वाट बघायची. पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये जर आपल्याकडे पाऊस नाही पडला तर चांगला वापसा येईल आणि हा वापसा आल्यानंतर आपण इथ्रेलची फवारणी घ्यायची. आता इथ्रेलची फवारणी घेत असताना ज्या बागेला 25% वर चांगली आणि सुस्थितीत पानं आहेत अशाच बागायतदारांनी इथ्रेलची फवारणी घ्यायची आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या बागेचा पूर्वानुभव इथ्रेलच्या फवारणीनंतर गळ आणि कूज होतीये असं ज्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे अशा शेतकऱ्यांनी इथ्रेलची फवारणी टाळायची आहे. शक्यतो ज्या इलॉंगेटेड व्हरायटी आहेत ज्याच्यामध्ये सुपर सोनाका, RK, Anushka, SSN या व्हरायटीमध्ये गळ आणि कूज इथ्रेलच्या फवारणीनंतर जर 30 दिवसाच्या दरम्यान पाऊस आला तर त्याचं प्रमाण वाढतं, म्हणून इथ्रेलची फवारणी टाळायची आहे. पण छाटणीपूर्व किमान 8 ते 10 दिवस अगोदर ज्या ठिकाणापर्यंत तुम्ही काडी छाटणार आहे इथंपर्यंतची पानं तुम्ही काढून घ्यायची आहेत. पान काढत असताना 100% काडी रिकामी करायची नाही, तर पुढच्या साईडला जे 2, 4, 5 पानं तुमची राहणार आहेत ती ठेवून द्यायची, जेणेकरून आपण छाटणीचा ठरवलेला दिवस काही कारणानं मागं पुढं करायला लागला, तो पुढं जात असेल पाऊस पडल्यामुळं, वापसा नसल्यामुळं, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही छाटणी 2-4 दिवस पुढे घेऊ शकता, म्हणून तुम्ही शेंड्याकडची 4 ते 5 पानं ठेवायची आहेत. जिथं तुम्ही काडी छाटणार आहे, म्हणजे सबकेंच्या पुढं 3 डोळे असतील, 4 डोळे असतील, 5 डोळे असतील, जे काय तुम्ही काडी टेस्ट केली आणि काडी टेस्टमध्ये जे काय रिपोर्ट तुम्हाला आलेत त्याच्या अनुषंगानं तुम्ही काडीच्या छाटणीचं जे काही नियोजन केलंय त्या नियोजनानुसार तिथंपर्यंतचे डोळे, तिथंपर्यंतची पानं ही तुम्हाला काढायची आहेत. आणि त्याच्या पुढं जी काही तुमच्या काडीवर 3-4 पानं भले अर्ध्या मुर्द्या अवस्थेत असतील, ती डॅमेज झालेल्या अवस्थेत असतील, पण त्याही अवस्थेत त्यांना ठेवायचं आहे. आता हे ठेवत असताना आणि ज्या शेतकऱ्यांना गळकुजीची समस्या नसेल अशा शेतकऱ्यांना इथ्रेलची फवारणी घेत असताना तुम्ही इथ्रेलसोबत नेहमी 05234 नावाचं खत सोडून काहीही वापरायचं नाही. आणि हे वापरत असताना याच्यामध्ये स्टिकरचा वापर करायचा आहे. याची फवारणी घेत असताना ती सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा घ्यायची आहे. ऊन असताना तुम्ही इथ्रेलचा वापर बिलकुल करायचा नाही. आणि याच्याशिवाय मित्रांनो, इथ्रेल फवारणी केल्यानंतर पुढच्या 4 ते 5 दिवसानंतर तुमच्याकडे परिस्थिती चांगली असेल तर पानं ही पडायला चालू होतात आणि पानावर असणारे रोगाचे जे बीजाणू आहेत, इनॅक्युलम आहेत, हे पुन्हा तुमच्या पानावरनं मातीमध्ये पडणार आहेत. हे टाळण्यासाठी इथ्रेलच्या फवारणीच्या तिसऱ्या दिवशी तुम्ही बोर्डोची एक चपचपीत फवारणी पानावर घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि इथ्रेलच्या फवारणीनंतर साधारणपणे 8व्या ते 10व्या दिवशी पुन्हा एक बोर्डोची फवारणी तुम्ही पानावर घेणं आणि तशीच फवारणी तुम्ही मातीत म्हणजे जमिनीवर घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडं मजुराकरवी पानं काढली जातील त्या शेतकऱ्यांनी पानं काढण्याच्या अगोदर एक फवारणी पानावर बोर्डोची, म्हणजे ज्याच्यामध्ये मोरचूद 500 ग्राम आणि चुना 220 ते 230 ग्राम अशा पद्धतीनं एक फवारणी पानावर घ्यायची आहे आणि तशीच फवारणी परत तुम्हाला जमिनीवर पडलेल्या पानावर म्हणजे मातीवर घ्यायची आहे. ह्या फवारणीमुळं यावर्षी मित्रांनो पावसाचा जर अंदाज बघितला तर सांगली विभागात हा 21 नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे पाऊस सांगितलेला आहे. आणि हा पाऊस पडत असताना नेहमी 4-5 दिवसाची उघडी परत पाऊस, पुन्हा उघडी परत पाऊस असा पाऊस सांगितला आहे. उघडीपीच्या काळात तापमान भयानक वाढणार आहे. पाऊस पडत असताना सुद्धा, म्हणजे आत्ता आपल्याकडे पाऊस आहे तरीसुद्धा वातावरणामध्ये तापमान जास्त असणार आहे आणि हे जास्त असलेलं तापमान डावणी या रोगासाठी अत्यंत पोषक असणार आहे. म्हणून तुम्ही पहिल्या दिवसापासून डावणी रोगाची काळजी घेण्यासाठी मी ज्या काही उपाययोजना सांगितल्या या उपाययोजनांचा पुरेपूर पालन करून या पद्धतीनं तुम्ही काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात येणारा डावणी हा कमी प्रमाणात त्रास देईल. मित्रांनो, मी आत्ता जी सांगितलेली माहिती ही जर तुम्हाला आवडली तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावर्षी द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला येत असलेल्या समस्या किंवा तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही प्रश्नासाठी मला कमेंट करा किंवा मी माझे व्हिडिओ तयार करत असताना पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर करायला पाहिजे या संदर्भात सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. तुम्ही कमेंटमध्ये कोणत्या गावातनं माझे व्हिडिओ बघताय हेही सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.